नमस्कार. अण्णाभाऊ साठे यांची फकिरा ही कादंबरी अनेकांनी वाचली असेल आणि फकिरा हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतो तो व्यवस्थेविरुद्ध बंड करणारा एक नायक.
बरोबर.
पण आजच्या आपल्या विशेष चर्चेत आपण या कथेच्या केवळ पृष्ठभागावर नाही राहणार, तर त्याखालच्या वैचारिक आणि सामाजिक प्रवाहांना समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे.
आपल्या श्रोत्यांच्या आधारे आपण एका मोठ्या प्रश्नाला भिडणार आहोत. तो प्रश्न असा की फकिरा हा केवळ त्याच्या परिस्थितीचा एक परिपाक होता, म्हणजे व्यवस्थेनेच त्याला जन्माला घातलं होतं.
की मग तो स्वतः एक उत्प्रेरक होता.
अगदी, की तो एक असा उत्प्रेरक होता ज्याने स्वतःच्या कृतीने त्या परिस्थितीलाच बदलण्याचा प्रयत्न केला. चला, या कादंबरीच्या पानांमधून या प्रश्नाचं उत्तर शोधूया.
हा प्रश्नच खूप महत्वाचा आहे, कारण फकिरा ही केवळ एका व्यक्तीच्या संघर्षाची कहाणी नाहीये.
अजिबात नाही.
नाही.
तर ती एका संपूर्ण समाजाचा, म्हणजे जो दबलेला आवाज होता, त्याचा एक हुंकार आहे.
बरोबर. आणि फकिरा परिस्थितीमुळे घडला की त्याने परिस्थिती घडवली, या दोन्ही बाजूंना समजून घेण्यासाठी आपल्याला त्या काळातल्या सामाजिक रचनेत जरा खोलवर शिरावं लागेल.
तर मग सुरुवात तिथूनच करूया. फकिरा ज्या जगात जन्माला आला ते जग नेमकं कसं होतं? आपण गरिबी, जातीवाद हे शब्द अगदी सहज वापरतो, पण कादंबरीच्या आधारे त्या जगाचं चित्र उभं करायचं झालं तर ते किती भीषण होतं?
ते चित्र नुसतं भीषण नव्हतं, तर ते एका अतिशय क्रूर आणि काय म्हणतात त्याला, सुनियोजित व्यवस्थेचं होतं.
सुनियोजित?
हो. कल्पना करा, एक गाव आहे जिथे समाजाची रचना एका पिरामिडसारखी आहे. सर्वात वर आहेत गावचे पाटील, देशमुख, सावकार आणि ब्रिटिश सत्तेचे प्रतिनिधी असलेले पोलीस. या सगळ्यांचे एक अलिखित संगनमत आहे आणि या पिरामिडच्या तळाशी आहेत फकीरासारखे मांग, महार, रामोशी समाजातले लोक.
ज्यांच्या श्रमाला किंमत नाही.
किंमत नाही, पण त्यांच्या अस्तित्वाशिवाय गावगाडा चालू शकत नाही, अशी परिस्थिती.
म्हणजे एक प्रकारची आर्थिक आणि सामाजिक गुलामगिरीच म्हणायची.
हो, अगदी.
कादंबरीत याचं वर्णन कसं येतं?
अण्णाभाऊंनी हे इतक्या प्रभावीपणे मांडलंय. ते लिहितात की या लोकांचं आयुष्य उधारीवर चालत होतं.
उधारीवर?
जन्मापासून मृत्यूपर्यंत ते सावकाराच्या कर्जात बुडालेले असायचे. पीक पाणी आलं की पहिला वाटा सावकाराचा, मग पाटलाचा.
आणि मग उरलेल्या धान्यात वर्ष काढायचं.
हो, आणि जर दुष्काळ पडला तर उपासमार ठरलेली. यालाच ते नशिबाचा फेरा म्हणायचे. पण अण्णाभाऊ दाखवून देतात की हा नशिबाचा नाही, तर शोषणाचा फेरा होता.
खरंय.
आणि स्त्रियांची स्थिती तर आणखीनच वाईट होती. त्यांच्याकडे केवळ एक वस्तू म्हणून पाहिलं जायचं.
इथेच माझ्या मनात एक प्रश्न येतो. ही परिस्थिती तर पिढ्यानपिढ्या होती. अनेक जण हे नशीब म्हणून स्वीकारत होते, बरोबर?
हो, अगदी.
मग फकीरामध्ये ती बंडाची ठिणगी कशी पडली? त्याच्या वैयक्तिक आयुष्यात असं काय घडलं ज्यामुळे तो केवळ सहन करणारा न राहता प्रश्न विचारणारा बनला?
हाच या कादंबरीचा गाभा आहे. आणि त्याच्यात हा बदल एकाएकी होत नाही. तो लहानपणापासून हे सगळं पाहतोय. तो पाहतोय की दुष्काळात माणसं अन्नान्न करून मरतायत, पण सावकाराच्या कोठारात धान्य सडतंय.
तो पाहतोय की गावातील जोगणींच्या नावाखाली स्त्रियांचं कसं शोषण होतंय. पण त्याच्या वैयक्तिक आयुष्याला धक्का देणारी एक घटना घडते, जेव्हा गावच्या जत्रेत जोगत्या आणि येळकोट यांसारख्या प्रथांच्या नावाखाली होणारा अन्याय तो पाहतो आणि त्याला थेट विरोध करतो.
म्हणजे त्याचा पहिला संघर्ष हा धार्मिक किंवा सांस्कृतिक रूढींविरुद्ध होता, थेट आर्थिक शोषणाविरुद्ध नाही. हे फारच रंजक आहे.
अगदी. कारण अण्णाभाऊ हे दाखवून देतात की आर्थिक शोषण आणि धार्मिक सांस्कृतिक शोषण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
अच्छा, म्हणजे त्या वेगळ्या नाहीत.
नाहीच. या प्रथा परंपरा खालच्या जातीतील लोकांना मानसिकदृष्ट्या गुलाम बनवून ठेवण्यासाठीच होत्या. जेव्हा फकिरा या प्रथांना आव्हान देतो, तेव्हा तो केवळ एका रूढीला धक्का देत नाही.
तर तो त्या संपूर्ण मानसिक गुलामगिरीच्या संरचनेवरच प्रहार करतो.
बरोबर. ही त्याच्या वैयक्तिक बंडाची खरी सुरुवात होती. तो विचार करतो की देव जर सगळ्यांचा असेल तर तो असा अन्याय कसा करू शकतो? याचा अर्थ हा अन्याय देवाने नाही, माणसाने निर्माण केला आहे.
आणि इथूनच मग तो व्यवस्थेच्या आर्थिक आधारस्तंभांवर हल्ला करायला सुरुवात करतो, म्हणजे सावकार आणि जमीनदार.
हो.
पण इथे एक नैतिक प्रश्न उभा राहतो. फकिरा जे करतो, म्हणजे सावकारांना लुटणं, याला कायद्याच्या भाषेत तर गुन्हाच म्हटलं जाईल.
हो, बरोबर आहे.
मग अण्णाभाऊ साठे या पात्राला एका गुन्हेगारापासून नायकाच्या पातळीवर कसे नेतात?
खूप चांगला मुद्दा आहे आणि याचं उत्तर फकीराच्या कृतीच्या हेतूमध्ये दडलेलं आहे. तो स्वतःसाठी लुटत नाही.
नाही.
तो सावकाराकडून हिसकावून आणलेली संपत्ती, धान्य, पैसा हे सगळं भुकेल्या गरीब लोकांमध्ये वाटून टाकतो. त्याची कृती ही वैयक्तिक स्वार्थासाठी नाहीये, तर ती सामाजिक न्यायासाठी आहे. तो व्यक्तींवर हल्ला करत नाही, तर त्या शोषक वृत्तीवर हल्ला करतो. अण्णाभाऊ साठे जे स्वतः मार्क्सवादी विचारांनी प्रभावित होते, ते यातून एक प्रकारे संपत्तीच्या फेरवाटपाचा सिद्धांतच मांडत होते.
म्हणजे तो एक प्रकारे समांतर न्यायव्यवस्था चालवत होता. जिथे प्रस्थापित व्यवस्था न्याय देऊ शकत नव्हती, तिथे फकिरा स्वतः न्याय करत होता.
बरोबर. आणि म्हणूनच तो लोकांच्या नजरेत नायक ठरतो, कारण लोकांना त्याच्या कृतीत गुन्हा नाही तर न्याय दिसतो.
हो.
कादंबरीत एक प्रसंग आहे जिथे एक स्त्री तिच्यावर झालेल्या अत्याचाराची तक्रार घेऊन पाटलाकडे जाते, पण तिलाच अपमानित करून हकलून दिलं जातं. तीच स्त्री मदतीसाठी फकीराकडे येते आणि फकीरा तिला न्याय मिळवून देतो. ही घटना ही खूप प्रतिकात्मक आहे. ती दाखवते की फकीरा हा केवळ बंडखोर नव्हता, तर तो लोकांचा रक्षक, त्यांचा आधार बनला होता.
पण त्याच्या या वाढत्या लोकप्रियतेमुळे प्रस्थापित सत्तेला, म्हणजे पोलीस आणि सरकारला धोका वाटू लागला असणार.
साहजिकच.
मग त्यांनी काय पावलं उचलली?
जेव्हा लोकांचा व्यवस्थेवरील विश्वास उडतो आणि ते एका व्यक्तीला आपला नेता मानू लागतात, तेव्हा कोणतीही सत्ता अस्वस्थ होते.
खरंय.
ब्रिटिश सरकारने फकीराला डाकू आणि गुन्हेगार ठरवलं.
त्याला पकडण्यासाठी मोठं इनाम जाहीर केलं, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले.
अच्छा.
आणि इथून फकीराचा संघर्ष आणखी तीव्र होतो. आता त्याचा लढा केवळ गावच्या सावकारांपुरता मर्यादित राहत नाही, तर तो थेट ब्रिटिश सत्तेशी सुरू होतो. तो डोंगरात, जंगलात राहून आपला लढा चालू ठेवतो.
या संघर्षात त्याने काय काय गमावलं असेल? कारण एक सामाजिक नायक बनण्याची किंमत ही खूप मोठी असते.
प्रचंड मोठी. त्याने त्याचं वैयक्तिक आयुष्य, संसार सगळं काही पणाला लावलं. त्याची पत्नी राधा, जी त्याच्या प्रत्येक निर्णयात त्याच्यासोबत उभी असते, तिलाही प्रचंड त्रास सहन करावा लागतो. त्याचं घरदार उद्ध्वस्त होतं, त्याला सतत फरारी राहावं लागतं, पण तो मागे हटत नाही. इथे अण्णाभाऊ साठे फकीराच्या त्यागाला अधोरेखित करतात. ते दाखवतात की सामाजिक परिवर्तनासाठी वैयक्तिक सुखाचं बलिदान ते द्यावंच लागतं.
आता आपण या कादंबरीच्या साहित्यिक मूल्याकडे वळूया. फकिरा ही केवळ एक प्रभावी कथा नाही, तर ती दलित साहित्यातील एक मैलाचा दगड मानली जाते. याचं कारण काय असावं?
याची अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे या कादंबरीने साहित्याच्या केंद्रस्थानी अशा नायकाला आणलं, जो तोपर्यंत साहित्यात उपेक्षित होता किंवा खलनायक म्हणून दाखवला जात होता.
हो, बरोबर.
एका गुन्हेगार समजल्या जाणाऱ्या समाजातील व्यक्तीला नायक बनून अण्णाभाऊंनी साहित्याच्या तथाकथित उच्चवर्णीय संकेतांनाच सुरुंग लावला.
आणि दुसरं कारण?
दुसरं म्हणजे त्यांनी वापरलेली भाषा. ती अत्यंत रांगडी, जिवंत आणि थेट आहे. त्यात कुठेही कृत्रिमता नाही. ते ज्या समाजाचं चित्रण करत होते, त्याच समाजाची बोली त्यांनी वापरली. यामुळे कादंबरी खूप खरी वाटते.
आणि या कादंबरीचा वैचारिक वारसा काय आहे? म्हणजे तिने नंतरच्या सामाजिक चळवळींवर काही प्रभाव टाकला का?
निश्चितच. फकिरा ही केवळ एक कादंबरी न राहता ती एक सामाजिक क्रांतीचा जाहीरनामा बनली.
जाहीरनामा.
हो, तिने दबलेल्या, पिचलेल्या समाजाला एक आवाज दिला, एक ओळख दिली. तिने सांगितलं की अन्याय सहन करणं हा धर्म नाही, तर त्याविरुद्ध लढणं हे खरं शौर्य आहे. फकिरा हे पात्र पुढे अनेक सामाजिक चळवळींसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी प्रेरणास्थान बनलं.
म्हणजे तो एक प्रतीक बनला.
हो, तो अन्याय, स्वाभिमान आणि मानवी हक्कांसाठीच्या लढ्याचं एक अमर प्रतीक बनला.
आपण आता शेवटच्या टप्प्याकडे येतोय. कादंबरीचा शेवट तो अत्यंत दुःखद आहे. व्यवस्थेच्या एकत्रित शक्तीपुढे फकीराचा पराभव होतो, त्याला पकडलं जातं आणि फासावर चढवलं जातं.
हो.
मग यातून अण्णाभाऊंना काय सांगायचंय? जर नायकच हारतो, तर मग लढण्याचा अर्थ काय?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच अण्णाभाऊंची प्रतिभा दिसून येते. ते दाखवतात की व्यवस्थेने फकीरा नावाच्या व्यक्तीला संपवलं, त्यांमध्ये जिवंत राहते.
पण
तो एका व्यक्तीपुरता मर्यादित न राहता एक चळवळ बनतो.
म्हणजे त्याचं बलिदान व्यर्थ जात नाही, उलटं ते क्रांतीची मशाल पेटवतं.
अगदी. त्याचा मृत्यू हा शेवट नाही, तर एका नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. तो लोकांना दाखवून देतो की एक सामान्य माणूससुद्धा जर एकवटला तर बलाढ्य सत्तेला आव्हान देऊ शकतो.
हो.
कदाचित तो लढाई हरेल, पण तो युद्धाची सुरुवात नक्कीच करू शकतो. फकीराचं बलिदान हेच सांगतं की विचारांना फाशी देता येत नाही. ती मशाल एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात राहते. हीच त्याच्या बलिदानाची सर्वात मोठी ताकद आहे.
तर फकिरा या कादंबरीतून आपण काय घेऊन जातो?
अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं धैर्य, माणसाची ओळख त्याच्या जन्मावरून नाही तर कर्मावरून होते हे सत्य.
आणि परिवर्तनासाठी त्यागाची तयारी ठेवावी लागते.
हो, हा संदेश. बरोबर. आणि म्हणूनच फकिरा ही आजच्या काळातही तितकीच प्रासंगिक आहे. अण्णाभाऊ साठे यांनी फकीराच्या माध्यमातून जो संघर्ष मांडला आहे, तो केवळ त्यांच्या काळापुरता मर्यादित नव्हता. तो एका शाश्वत संघर्षाचं चित्रण आहे.
शोषक आणि शोषित यांच्यातील संघर्ष.
हो, न्याय आणि अन्याय यांच्यातील संघर्ष.
ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतो. फकीराची ही गोष्ट एका विशिष्ट काळाची आणि समाजाची असली तरी त्यात मांडलेला सत्तेचा दुरुपयोग, आर्थिक विषमता आणि न्यायासाठीचा संघर्ष हे आज आपल्याला आपल्या आजूबाजूच्या जगात कुठे कुठे आणि कोणत्या नव्या रूपात दिसतं, यावर नक्की विचार करण्यासारखं आहे.